गॅसचं बटन तुटलं होतं, नवीन बटन आणलेत आता. आणि आता हे खोलून ते बटन म्हणजे इतकं आवळ झालं होतं ना, त्यामुळे ते तुटलं. ते आता खोलून साफ करून लागलं.
माग.
माग सरक की मग लागलं हिला. पाणी पाहिजे. किती ताण लागली अनुला. हम्म? आता सगळं खोलायचं चालू आहे हा. तर आणू गेले ती बटणं आणायला है ना. आणि ड्रेसवर मेहंदी सांडून घेतली काय? हम्म? आणू दमली बटणं आणायला. अय्या बघू किती छान आहे. छान आली की मेहंदी. हम्म?
साफ करून टाकू.
हम्म?
दोन्ही पण साफ करून टाकतो.
किती पाणी आहे त्यात.
पाण्यात दोन दोन तर वाट लावा लागला शेगडीची फडकाने.
Brush brush brush.
तिकडं अजून आहे. ह्याला पण करायला लागते.
साफ करायचं.
ते उडते अंगावर सगळं डिझेलचं. वाटीत त्या डिझेल घेतलंय ना, ते ब्रश न इथपर्यंत आले उडत. उठून बस. अजून पाहिजे काय तुकडा? आता गॅसची शेगडी खोलली तर सगळी स्वच्छ घासून आली. आता बाहेर चालली खोलली तोपर्यंत. तर किती दिवस झाले ना गॅसचं बटनाचं ते खराब झालं होतं. आणि इकडं चपाती करतो आपण, ती मोठ्या शेगडीच आहे ना, त्याच्यावर पीठ सांडून सांडून ते. आणि आता इथं जसं आलोय ना किचन कट्टा <laughs> झालाय तसं, तिथं कसं किचन कट्टा नव्हता, असं खालीच गॅस ठेवलेला असल्यामुळं पाणी थोडंसं टाकायचे आणि पुसून घ्यायचे गॅस. आता इथं किचन कट्टा आहे म्हणल्यावर डायरेक्ट धुवून गॅस शेगडी किचन कट्टा ते भिंत थोडीशी उडलेलं असते नाही फोडणीचं, ते डायरेक्ट धुवूनच घेतोय, पुसायच्या भानगडीतच पडत नाही. आणि त्यामुळे ते पीठ आणि पाणी हे घेऊन सांडून ते जामच झालंय त्यामुळं. आणि ते मोठं पलीकडचं बारीक गॅसवर काही चपात्या करत नाही, ती इकडं फोडणी टाकून तिकडं भाजी ठेवलेली असते किंवा फक्त कुकर. सगळं जास्त काम असतं ते मोठ्या शेगडीवरच इकडं असतं चपात्या आणि भाकरीचं फक्त. आणि त्यामुळे इकडचंच ते खराब झालं होतं. आणि प्रेस होईना असं हे कमी जास्त होईना म्हणल्यावर ते तनुकडनं नाही, तनुन एक जोरात फिरवलं ते बटन तुटलं. 2-3 दिवस झाले, आज आणले ती बटन. कत्ती घ्यायची नाही, कत्ती. हा लहान बाळांनी नाही घ्यायची. ठेव बघू. ही पण नाही घ्यायची, ही पण नाही घ्यायची लहान बाळांनी.
सोड. कात्री गंजली. तर दुधाच्या पिशव्या ज्या ओलसर असतात ना, त्या कात्रीनं, ही कात्री त्याच्यावर तेवढ्यासाठीच आहे. ही काय वापरत नाही, ही मशीनची कात्री. पण ती कात्री दुधाच्या पिशव्यासाठी किचनमध्ये म्हणजे कशाला पण तीच वापरते. आणि ती पण गंजून गेल्या का तर ओल्या पिशव्या असतात, ते कापून परत तसंच ओलं ठेवलं की आणि प्रत्येक वेळी काय पुसायचं लक्षात राहत नाही ना, त्यामुळे गंज पकडलाय कात्रीला.
कामाची माणसाला पाहिजे.
काय छान निघाली सगळी. इथं गंज पकडला होता ते सगळं गेलं. इथं इथं जास्त होतं. स्वच्छ दिसायला लागली एकदम आता. आणि अजून परत झालं लगे. आणि तेल आहे, तेल लावून ना तर खोबरेल तेल, म्हणजे जॅस्मिनचं आहे खरं खोबरेल. तर हे तेल त्याला लावून करायचं काम. ही बटन नवीन घेतलं का?
जुना.
होतं का? साईज झाले का?
तर त्यांना शेगडी धुवून ठेवले आणि त्याच्या ताटल्या, बर्नर, परत ही बाकी सगळं धुवून ठेवले वाळायला. आता मग जोडायचं.
तर बघूया आता गॅस जोडून इथं आणलाय. कॉक चालू केलाय का पण?
केलाय.
थोडं पाणी गेलंय म्हणून झालं.
वल्लाय थोडं ना. बारीक कर ना मोठा.
ओलाय ग, त्यामुळे ते झाले तरी काम आपलं परफेक्ट झालंय. आज मी केलं गॅस शेगडीचं खूप मोठं माझं काम नाही तर ना इतकं हे झालं होतं मला गॅसचा प्रॉब्लेम, तर झालं काम आपलं ओके मध्ये. आणि सकाळी स्वयंपाक झालेला आहे, डाळ कांदा झालाय, चपात्या झाल्यात. चला. आणि देवपूजा आज सकाळी खूप लवकर केली होती मी, दिवस मावळले आता लवकर झाली होती आज देवपूजा. आणि मोगऱ्याची फुलं आणि गुलाबाचे फुलं कुकरमध्ये ना रात्रीचा भात आहे तो आता फोडणी टाकणार आहे. फोडणी आ त्यात भाजी आहे, तुला माहित नाही? हे बघ, दिसली का भाजी? काय माहिती, आण बघू. गाडीचं खोलले तर हे चाक काहीतरी याचं बिघाड झालाय. ग्रीस हेच आहे का हो? ग्रीस आण बघू. अगं ती लाल डबी होती ना, ही वेगळीच आहे की. ही सोल्डरिंग पेस्ट आहे.
होय की. ग्रीसची डबी कळते का?
लिहिलेलं तर वाच की अगं.
लाल टोपण होते का लाल?
<laughs> अहो कुठं ठेवल्या? त्यात नाही की. आता हे खोलायचं चालू आहे, यांचं कपडे धुतलेत आणि आज गॅसचं काम झालं, आता दुसरं काम चालू आहे गाडीचं. गाडीचं वाटतंय ना, पण खूप काम आहे ह्या गाडीला, सारखं काहीतरी असतं याचं. पण होईल तेवढं ह्यांनी घरातच करतात, अगदीच काय होईना तर मग बाहेर नेतात, शक्यतो सगळं घरातच बघतात. आता ग्रीसची डबी सापडून झाली, कुठं ठेवली? इथं आहे का मग बरं? खराब झालंय ते, बदलायला लागतं.
डिझेल सोडा लागलं. डिझेल घे.
ती डिझेलची आत्ताची बाटली अनुकडे दे.
जरा की बाजूला तू.
नाही दिसत. झाला बघा फोडणी टाकून मस्त गरमागरम. अनुची आंघोळ झाली इथं, होय ना? आणि अनु रडत होती. पाणी किती जरी थंड घेतलं तर तिला अजून थंडच पाणी पाहिजे असते, गरम पाणी अजिबात नको म्हणते. साबण हाताने लावायला पाहिजे, स्वतः स्वतः आंघोळ करायचं म्हणते, होय ना? आता आवरायचं का अनुचं? होय.
झाले, बेरिंग बदलून आणली, कारण इथं मेकॅनिकलच माहिती आहे कोणी. चार्जिंगच्या गाडीला कोण हातच लावत नाही रिपेअर करायला वगैरे. दोन्ही बेरिंग खराब झाले, जाम झाले, अडकायला लागलेत. एक तर फुटलेच बेरिंग, ठीक आहे. आणि इथं रिपेअर करायला म्हणलं का इथं जे मेकॅनिक कोण नाहीत आणि जे पेट्रोलचे वगैरे हे जे गाड्यांचे जे आहेत मेकॅनिक, त्यांना कोणाला करा म्हणलं तर ते कोण करतात म्हणतात आम्हाला ह्याचं काय जमत नाही, काही नाही वगैरे. म्हणजे जास्त पैसे उकळण्यासाठी वगैरे नाटकं करतात. हे हे सांगण्याचं दुर्दैव आहे की इथं इलेक्ट्रिकल गाडीचे मेकॅनिक नाहीत. मी आता 7-8 वर्ष झालं गाडी माझी वापरतो मी. गाडीचं काय असेल ते काम मी माझ्या मी घरीच करतो, नाहीतर आता ह्या कामाला बाहेर जर करायला गेलो असतो तर 550-600 रुपये सहज घेतले असते. बेरिंग प्लस मजुरी वगैरे आणि ती बेरिंग काढायची ते सगळं. हे काम फक्त आपलं आता किती 170 रुपयामध्ये झालं.
त्याच्यात ग्रीस वगैरे जरा भरूया आणि पॅक करून टाकूया.
झालं दुरुस्त, आता बसवायचं काम चालू आहे. आई. काय सांगायचंय?
काय आलंय सांगायचं?
तुमचं झालंय <laughs> गाडीचं काम झालंय, आता भरायचं काम सगळं.
आणि भरी सगळं. पुरीकडं इथून टाक.
हा, त्यांना माझ्याकडेच असतंय, पण आता ते उगाच सुट्टी आहे म्हणून.
हे आतला आहे.
ए काय तुम्ही शाळेत गेल्यावर कुणाकडे असतं का? माझ्याकडेच असतं की. आता एक तू आहे म्हणून तुमच्याकडे दिलंय.
चेक केला बंद झाला का ते काल किती काल संध्याकाळीच की पडता पडता वाजलं, खडखड खडखड एकदमच आवाज आला का जोरात.
हा काल मग काय तर हवा पण चेक करून लगेच मारा.
ते आतलं बेरिंगच तुटलं होतं. हवा झाली, लाईट चालू केलीस.
अगं लाईट चालू झाली बघ गाडीची. आता हे सगळं भरून ठेवायचं साहित्य. आ हा हा थांब बघूया काय आहे ते. तर वेल कसला तरी आलाय आणि त्याला फळ लागले, काय लागले ते काय कळेना झालंय आम्हाला तरी. आता ते बघायचं, आता ती ह्यांना कळेल, तर म्हणून ती आणू लागले मागं. चला आणि ती काय आहे बघा. झालं, चला. कशाचा तर वेल आलाय, बी पडलेला असेल, टरबुजाचा आहे का काय माहिती. वेल आलाय आणि त्याला फळ लागले. हे आता अक्षूला आणलेत चित्रकलेची शिल्लक एक आणली, परवा एक आणलेली आहे, अजून एक आणली. का तर वर्षात दोन लागतात चित्रकलेची. चित्रकलेची वही एका पुरतच नाहीत.
नाही, किती छान.
डिझाईन
नको आणू पेन घेऊ तू.
तर लॉंग अशाच आणल्या, लहान पाहिजे होते तिला, पण म्हणलं असू दे त्या मोठ्याच आपल्या.
नको नको.
काय पेन नको आता, नाव टाकायचे तर पेन घेऊन आले ती नाव लिहायसाठी. माझ्याकडं काम आहे ते तर नाव लिहायचं. कशाला पाहिजे पेन? काय लिहिणार आहे तू? आणि ते बघू इकडं. आणि दहावीच वर्क बुक आणलं हिला पाहिजे होतं. आता करा वर्क.
किती मोठी शिंग आहे.
फुलं बघ की पांढरी.
चल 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 तू पाहिलं आहे कशी चढते आणि ड्रेस पकड पडची नाही तर. चल. तेच आहे. हा चल चल वाजव दे.
आम्ही संध्याकाळी यांच्या मित्राच्या घरी आलो होतो, जेवण करण्याला बोलवलं होतं आम्हाला. आणि ना त्यांचं चाललं होतं भाजीची वगैरे तयारी करायची. आणि तनूची मैत्रीण पण आहे ही. आणि ह्यांच्या मित्राच्या घरी असं आलेलो होतो आणि तिथं पनीर फ्राय करायला लागले होते, पनीरची भाजी करणार होते. आणि तनू दोघींनी मिळून पनीर फ्राय केलं. आणि परत पनीरची भाजी खूप छान त्यांनी केली होती, मस्त अशी टेस्ट आली होती. आणि वेगळ्या थोडीशी त्यांच्या वेगळ्या पद्धतीनं टोमॅटो उकडून वगैरे घेऊन ना भाजी केली होती. मग नंतर भाजी वरण भात सगळं त्यांनी केलं. मी आपलं थोडंसं चपात्या लाटू लागले आणि ही दोघं बसली होती बोलत. आणि अनुचं चाललं होतं खेळायचं, इकडं तिकडं पळायचं आणि खेळायचं असं अनुचं चाललं होतं. खूप छान जेवण बनवलं होतं त्यांनी. बराच वेळ गेला आमचा, इतका वेळ गेलेला कळायला सुद्धा नाही. 5 वाजता गेलो होतो, रात्री 11 वाजले घरी यायला. तो पावसाने चालू झाला म्हणल्यावर थांबलो मग आम्ही. जेवण खूप छान बनवलं होतं, जेवण केलं, गप्पा मारल्या आणि मग आलो घरी आम्ही.
मी बघ
चाललंय ती काय म्हणते, मला मिळाले ना आता खायला, तुम्ही कुठं पण जेवा, घरात जेवा, मला मिळाले पनीर खायला.
बघत पण नाही, वाळून जाते कधी कधी.
पाणी हो त्याचं बदलायचं 2 दिवसात ना का काय. मी तर आणल्यात एकदा हीच बदलतात सगळी, मी तर बदललं पण नाही अजून.
आळ्या होत्या त्या ह्याच्यात. ह्याच्या आम्ही 2-4 दिवस गावाला गेलतो त्या ह्याच्यात आळ्या होत्या त्या.
होय.
खाली असं भरही झालं म्हणून सारखं धुवावं लागतं ह्याला एक एक दिवसाला.
त्याच.
शाळेला जात होते की
कधी कधी.
इंग्लिश स्कूल मध्ये जात होती की चालत.
चालत त्या वेळी काय नव्हतं, सायकल नव्हती घेतली. मग आता पण चालत सायकल आता कशी करते काय माहिती. नाही बाई, येऊच आहे का खरं? आम्ही तर पेपरला पळत पळत जातो. पहिल्या दिवशी आमचं तर उशीर असतंय म्हणजे असतंय, लय पळत पळत जावं लागतंय. नव्हे, म्हणजे कंटाळा येतो की नाही जास्त वेळ पण थांबायचं म्हणल्यावर. आणि पूर्ण शाळेत आमचीच बस लास्टला निघते. अगो, सगळ्यांच्या बस जाते 10-10 15-15 मिनिटात जातात का नाही, आमची बस सगळ्यात लास्टला. आणि परत ना दुपारची शाळा सुटल्यावर तर 1 वाजता थांबावं. परत कट जातोय ग बाई इकडं आमच्या
तर म्हणजे
म्हणजे जागा धरायला.
तर इथे सगळी ताटं वाढली.
तुमचं पैसे दिले.
आज खराब होईल की.
त्यासाठी
ते खायचं.
आणि
कांदा आणू दे का?
आम्हाला वायरलेस करायला.
उद्या तुझे.